जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. शिरोळमध्ये चुरस, भाजपच्या चंद्रकांत पाटलांनीच लावलाय डावपलटी करायचे नियोजन. शिरोळ विधानसभा मतदारसंघ स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र याच बालेकिल्ल्यात विधानसभेला राष्ट्रवादीची छुपी रसद घेऊन गतवेळी अपक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकरांनी गुलाल उधळला असला तरी शिरोळ विधानसभा मतदारसंघात गतवेळी शिवसेनेचे माजी आमदार उल्हास पाटील, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना आघाडीचे अनिल उर्फ सावकर मादनाईक, जनसुराज शक्ती पक्षाचे अनिलकुमार यादव व राष्ट्रवादीचे बंडखोर अपक्ष उमेदवार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासह 9 उमेदवारांची तगडी फाईट शिरोळकरांना बघायला मिळाली होती. गतवेळी यड्रावकरांना एकूण 90,038 मते मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी भाजप शिवसेना महायुतीचे विद्यमान आमदार उल्हास पाटील यांना 62,214 मते मिळाली. यामुळे यड्रावकर 27,824 मतांनी विजयी झाले. तर यात स्वाभिमानी संघटनेचे अनिल उर्फ सावकर मादनाईक यांना तिसऱ्या क्रमांकाची 51,804 मते मिळाली व जनसुराज्य शक्ती पक्षाचे यादव यांना 14,776 मते मिळाली. यामुळे परफेक्ट नियोजन झाल्यास यंदा चित्र वेगळे असणार आहे. कोल्हापूर जिल्हा बँकेच्या निवडणुकीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विरोधात तालुक्यातील पारंपरिक विरोधकांनी मोठ बांधली होती. दत्त कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह अन्य एकत्र येत त्यांना विरोध केला होता. आताही तोच कित्ता गिरवत विरोधक एकवटल्यास यड्रावकरांना त्यांचे विधानसभेतील अस्तित्व अबाधित राखण्यासाठीचे धावपळ करावी लागणार आहे. मात्र राष्ट्रवादी पक्षातच फूट पडल्याने गतवेळीच अपक्ष लढलेले यड्रावकर यंदा लक्ष्मण रेषा ओलांडणार का याकडे लक्ष आहे. कारण यड्रावकरांनी शिंदे गटाला पाठिंबा दिला असला तरी चंद्रकांत पाटील यांनी भाजपकडून गुरुदत्तचे अध्यक्ष माधवराव घाटगे यांना भाजपकडून विधानसभा लढवण्याची ऑफर असल्याने महायुतीत भाजपने नियोजनबद्ध पत्ता गुल करण्याची तयारी सुरू केल्याची शंका राजकीय जाणकारांना येऊ लागली आहे. याच भरीसभर म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बालेकिल्ला असणाऱ्या शिरोळ विधानसभा मतदारसंघात राजू शेट्टी यांचीच पिछेहाट झाल्याने विधानसभा निवडणुकीला चांगलीच कसरत करावी लागणार आहे. महायुतीला या मतदारसंघातून मिळालेले मताधिक्य आणि महाविकास आघाडीने घेतलेली मतांची आघाडी ही स्वाभिमानीची टेन्शन वाढवणारी गोष्ट आहे. ते आता विधानसभेत कोणती भूमिका घेणार याकडेही सर्वांचे लक्ष असून काँग्रेसमार्फत दत्त कारखान्याचे अध्यक्ष उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या नावाची चर्चा समर्थकांत सुरू आहे. तर लोकसभेप्रमाणेच आघाडी विधानसभेला आघाडीचे तिकीट शिवसेनेला जाणार की काँग्रेसला याबाबत शिरोळ तालुक्यात तर्कवितर्क लढवले जात आहे. Jagrut Janmat न्यूजसाठी शिरोळहून संपादक विनोद पाटील.